सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण आपल्या घरात अंगणात बरीच वेगवेगळी झाडं लावत असतो आणि या झाडांमुळे आपल्या घराची अंगणाची शोभा वाढते, आपल्या घरात सकारात्मक प्रसन्न वातावरण निर्माण होत असतं. तर बऱ्याच लोकांकडून ऐकायला मिळतं, ही झाडं शुभ ठरतात, ही झाडं अशुभ ठरतात. तर या मतांची मी मुळीच नाही. प्रत्येक झाड हे शुभच असतं. प्रत्येक झाड आपल्याला ऊर्जा देतं, आपल्याला ऑक्सिजन देत असतं, आपल्याला फळ फूल म्हणजे झाड आपल्याला हवा पाणी सर्व काही मिळवून देतं, ते म्हणजे झाड. झाड हे कधीच अशुभ नसतं. प्रत्येक झाड हे कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी विशेष मानले जातं आणि प्रत्येक झाड हे शुभच असतं. पण आपण वास्तुशास्त्रानुसार ती झाडं जर योग्य दिशेला योग्य ठिकाणी लावली तर खरंच सांगते, आपल्या घरात आनंददायी वातावरण आणि लक्ष्मी खेचून आणत असते. ही झाडं आपल्याला आपल्या घराला सौंदर्य मिळवून देतात. पण काही झाडांमध्ये आपलं भाग्य बदलण्याची क्षमतासुद्धा खूप जास्त असते. नशीब बदलू शकतात ही झाडं. झाडांमध्ये सकारात्मक ऊर्जा असते. धन दौलत संपत्ती मान सन्मान लक्ष्मी खेचून आणण्याचं काम ही झाडं करत असतात. वास्तुशास्त्रात सुद्धा काही झाडांचा उल्लेख केलेला आहे, जी झाडं आपल्या कुटुंबाची प्रगती करतात, घराला कुटुंबाला उच्च शिखरावर नेतात, समाजामध्ये मान सन्मान मिळवून देतात. झाडांमध्ये देवी देवतांचा वास असतो असं मानलं जातं आणि म्हणूनच अशी झाडं आपल्या घरात अंगणात अवश्य लावावी, ज्यामुळे घरातील दोष दूर होतात आणि घराची भरभरून प्रगती होतात. पण काही वेळा म्हणतात, पण काही झाडं असतात छान फळं फुलं देतात, पण ती झाडं घरात अंगणात लावू नये. लावली तरी मुख्य दरवाजासमोर अजिबात लावू नये. झाडं कधीच वाईट नसतात. प्रत्येक झाडात सकारात्मकता ही असतेच, ऊर्जा ही असते. पण काही वास्तुशास्त्र नियमांचं पालन आपण केलं तर आपल्या घरासाठी कुटुंबासाठी हिताचंच ठरतं, चांगलंच ठरतं. तर अशी कोणती शुभ झाडं जी आपल्या घरात अंगणात अवश्य लावलीच पाहिजे? तर पहिलं झाड म्हणजे तुळस. तुळशी इतकं पवित्र सकारात्मक लक्ष्मीवर्धक झाड कुठंच नाही. या जगात तुळशी इतकं पवित्र झाड कुठं नाही. म्हणून प्रत्येक घरात अंगणात तुळशीचं झाड हे लावलंच पाहिजे. प्रत्येक महिलेने सकाळी संध्याकाळी आपल्या घरातील अंगणातील तुळशीची नित्य नियमाने पूजा करायलाच पाहिजे. तुळस ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते. भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. ज्या घरात तुळस नाही ते घरच म्हटलं जात नाही आणि ज्या घरात तुळस आहे तिथं लक्ष्मी नारायणाचा वास आहे. म्हणून तुम्ही रोज तुळशीची पूजा केली पाहिजे. सायंकाळी तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावला पाहिजे. तुळशी माता प्रसन्न होते, भगवान विष्णू अतिशय प्रसन्न होतात आणि आपल्या घराला, कुटुंबाला, कुटुंबातील स्त्रियांना, मुलांना माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद मिळतो. त्या घरात कशालाच कमी उरत नाही. ज्या घरात भगवान विष्णू प्रसन्न त्याच घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. माता लक्ष्मीची पावलं आपोआप आपल्या घरामध्ये उमटायला लागतात. तुम्हाला श्रीमंत, धनवान, समाजात मान सन्मान हवा असेल त्यांनी घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला म्हणजेच ईशान्य दिशेला तुळशीचे झाड अवश्य लावा. आता ईशान्य दिशेला जागा नसेल, पूर्वकडे तोंड करून जरी तुम्ही तुळस लावली, उत्तरेकडे तोंड करून तुळशीचं रोप लावलं तरीही चालेल, पण तुळस ही पहिलं झाड आपल्या घरात तुळशीचं हे असायलाच हवं. आणि प्रत्येक महिलेने तुळशीची पूजा आपल्या घरात नित्य नियमाने सकाळ संध्याकाळ करायलाच हवी. तुळशीचं रोप जर सुकायला लागलं असेल, नवीन तुळशीचं रोप लावा, पण नक्की लावा. दुसरे झाड म्हणजे केळीचं झाड. ज्या घराच्या अंगणात केळीचं झाड असते त्या घरात लक्ष्मी नारायण कृपा राहते आपल्यावर. पवित्र वातावरण त्या घरात नेहमी राहतं. सुख समृद्धी घरात खेचून आणते केळीचं झाड. केळीचे झाड हे तुळशीजवळ म्हणजे पूर्व दिशेला, उत्तर दिशेला म्हणजे ईशान्य दिशेला तुम्ही लावू शकता. या झाडामुळे धनाची देवता महालक्ष्मी कायम आपल्या कुटुंबावर प्रसन्न राहते. म्हणून तुमचं घर मोठं असेल, अंगण असेल, बंगला असेल, आजूबाजू जागा असेल, रो हाऊस असेल आणि तिथं जर अंगणात जागा असेल तर मी म्हणेल केळीचं झाड अवश्य लावा. फक्त मुख्य दारात येईल, अगदी दारात गेटच्या जवळ तिथं लावू नका. बाकी इतर ठिकाणी उत्तर दिशेला, पूर्व दिशेला, ईशान्य दिशेला तुम्ही केळीचं झाड लावू शकता. फक्त फ्लॅट्समध्ये राहत असाल, फ्लॅट सिस्टीममध्ये, तर तुम्ही तुमची कुंडीत वगैरे केळीचं झाड लावू नका. केळीचं झाड लावायचं असेल तर मोकळ्या जागेची गरज असते. मोकळी जागा जर असेल तर मी म्हणेल तुळशी वृंदावन असेल तिथं केळीचं झाड अवश्य लावा. तिसरे झाड म्हणजे शमीचं झाड. शमीचं झाड घरात लावल्याने घरातील व घरातील व्यक्तींवर असणारे सर्व दोष नष्ट होतात. ज्यांच्या पाठीमागे शनी दोष आणि राहू दोष आहे, कुंडलीत राहू आणि शनी वक्री आहे, त्यांनी शमीचे झाड आपल्या घरासमोर किंवा बाल्कनीत जरी लावलं, तुमच्या घरात कुंडीत जरी लावलं तुम्ही शमीचं झाड तरीही चालेल. नक्की लावा शमीचं झाड. आणि दर शनिवारी मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा शमीच्या झाडाखाली जरूर लावा. दररोज तर आपण दिवा लावणारच आहोत, पण दर शनिवारी तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा. दररोज शमीच्या झाडाची पूजा करायची. महिलांनो, खूप चमत्कारिक अनुभव तुम्हाला तुमच्या घरात दिसून येईल. प्रगती, भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. मुलांची असू द्या, पतीची असू द्या, तुमची असू द्या, संपूर्ण कुटुंबाची प्रगती शमीचं झाड घेऊन येत असतो. म्हणून शमीचं झाड जरूर महिलांनो, पुरुष दादा असेल, तुम्हाला जर झाडांची आवड असेल तर शमीचं झाड अवश्य आपल्या घरात लावू शकता. तुम्ही घरात मोठं अंगण असेल तिथं लावू शकता किंवा तुमची फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल, तुम्ही खिडकीत जरी लावलं एखाद्या कुंडीत तरीही चालेल. सोन्यासारखे अनुभव तुम्हाला नक्की येतील. ज्या घरात शमीचं झाड असतं त्या घरात श्रीमंतीला कशाला कमी पडत नाही. घरात पैसा धन आकर्षित होते, म्हणून शमीचं झाड अवश्य लावा. त्याचबरोबर चौथं झाड म्हणजे पांढरी रुई. तसे तर दोन प्रकारची रुई असते, एक गुलाबी जांभळसर रुई आणि एक पांढरी रुई असते. पण तुमचं अंगण असेल मोठं, बंगला वगैरे असेल, जागा असेल, तिथंच पांढरी रुई लावायची आहे. घरात बाल्कनीत पांढरी रुई लावू नका. आपले 4 दिवस असतात महिलांचे वगैरे, त्याला हात लावलेलं चालत नाही. म्हणून या गोष्टी, या नियमांचं पालन आपल्याला केलंच पाहिजे. पांढरी रुई लावायची असेल तर अंगण असेल मोठं तुमचं, त्याच ठिकाणी तुम्हाला पांढरी रुई लावायची आहे. तसंच तुमची बाल्कनी असेल, छोटी खिडकी असेल, फ्लॅटमध्ये राहत असाल तर कृपा करून पांढरी रुई अशा ठिकाणी लावू नका. मोठं अंगण असेल तर अवश्य लावा. मी म्हणल पांढरी रुई पूर्व पश्चिम दिशेलाच लावावी, धनलाभ होतोच आणि शत्रूंवर विजयसुद्धा मिळवून देते पांढरी रुई. पांढरी रुई घरावर नजरबाधा कधीच होऊ देत नाही. रुई मोठं अंगण असेल तरच लावा. फ्लॅटमध्ये असाल तर बिल्डिंगच्या आवारात तुम्ही लावू शकता. घरात खिडकीत कृपया लावू नका. पांढरी रुई अंगणात लावल्याने पती पत्नीतील वादविवादसुद्धा मिटत असतात. घरात एकोपा निर्माण होतो. त्याचबरोबर मारुती रायांची, हनुमानांची, जय श्रीरामांची कायम कृपादृष्टी आपल्यावर, कुटुंबावर नक्की राहते आणि शत्रुदोष असेल, पितृदोष असेल, त्यातून मुक्तता आपल्याला मिळत असते. म्हणून पांढरी रुई अवश्य आपल्या अंगणात जरूर लावा. आता पाचवं झाड म्हणजे मनी प्लांट. हा वेल हा तर सुखद अनुभव तुम्हाला नक्कीच देईल. लक्ष्मीवर्धक हा प्लांट असतो, म्हणजे हा वेल असतो. मनी प्लांट घरात खिडकीत लावू शकता. अगदी तुमचा टेबल वगैरे असेल, म्हणजे ज्या टेबलावर तुम्ही उष्ट पाकं ठेवतात, जेवतात वगैरे, तिथं कृपया हा प्लांट लावू नका. एखादा टेबल असेल छानसा कोपऱ्यात वगैरे, तिथं तुम्ही मनी प्लांट लावू शकता. मनी प्लांट खरेदी करून कधीही लावू नये. कुणाच्या तरी घरून अंगणातून गुपचूप तोडून आपल्या घरात अवश्य लावा आणि तो शुक्रवारी लावल्याने यामुळे संपूर्ण कुटुंबाची प्रगती खूप वेगाने होते. म्हणून महिलांनो किंवा माझे दादा असतील, तुम्हाला मनी प्लांट लावायचा असेल तर एखादा शुक्रवार बघून अवश्य लावा. सुख, शांती, पैसा खेचून आणते मनी प्लांट. मनी प्लांट नेहमी हिरवगार असायला हवं, त्याची पानं कधीही पिवळी पडणार नाही याची काळजी घ्यावी. मनी प्लांट समाजात मान सन्मान मिळवून देते, म्हणून मनी प्लांट शुक्रवार बघून आणि पूर्व उत्तर दिशेलाच लावायचा आहे.
पूर्व किंवा उत्तर दिशेला तुम्ही कुंडीत किंवा एखाद्या बाटलीत हा प्लॅन्ट लावू शकतात. कायम आर्थिक प्रगती होत राहते. अशा घरात कशालाच कमी, लक्ष्मी कधी कमी पडू देत नाही. समाजात तुम्हाला किंमत मिळवून देतात ही झाडं. काही वेळा आपण कितीही चांगलं वागा, पण आपल्याला समाजात कुणी विचारत नाही, कुणीच मान सन्मान देत नाही. पण तुम्ही मनी प्लांट लावून तर बघा. छोटासा वेल गुपचूप कोणाकडून मिळाला तुम्हाला तर नक्की लावून बघा घरात आणि मग बघा तुम्हाला किती समाजात किंमत मिळवून देईल हा मनी प्लांट. तुमचा बंगला, रो हाऊस किंवा बिल्डिंग खाली चांगली झाडं लावायला जागा असेल किंवा फ्लॅटमध्ये मोठी बाल्कनी असेल तर आवर्जून प्राजक्ताचं झाड अवश्य लावा. प्राजक्ताचं झाड हे कोणत्याही दिशेला तुम्ही लावू शकता. आता प्राजक्ताचं झाड तुम्ही तुमची छोटी बाल्कनी असेल, खिडकी, त्यात सुद्धा प्राजक्ताचं झाड अवश्य लावू शकता. प्राजक्ताचं झाड लावायला कुठलीही नियम नाही. वास्तुशास्त्रानुसार प्राजक्ताचं झाड लावणं खूप शुभ ठरतं. मग तुम्ही तुमच्या बाल्कनीत लावा, खिडकीत लावा, घराच्या अंगणात लावा. तुमचा बंगला असेल, रो हाऊस असेल, तुम्ही तिथंही प्राजक्ताचं झाड लावू शकता. प्राजक्ताचं झाड हे स्वर्गीय झाड असं मानलं जातं. ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यावेळेस वेगवेगळी रत्न बाहेर आली आणि त्यातून प्राजक्ताचं झाडसुद्धा बाहेर आले असं मान्यता आहे. प्राजक्ताला श्रीकृष्णाने पृथ्वीवर आणले, रोप कुठं लावायचं म्हणून कृष्णाने सत्यभामाच्या अंगणी प्राजक्ताचं झाड लावलं आणि फुलं पडू लागली रुक्मिणीच्या अंगणात, अशी या प्राजक्ताची माहिती आहे, महिमा आहे. प्राजक्ताच्या फुलांमध्ये मधुर असा सुगंध आहे, जो सुगंध भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय, मोहक आहे. ही फुलं सूर्यास्तानंतर व अगदी पहाटे उमलत असतात. या फुलांनी सर्व परिसर सुगंधित होत असतो. प्राजक्ताच्या झाडाचा, मुळाचा, खोडांचा, पानांचा, फुलांचा अत्यंत औषधी उपयोग देखील आपल्याला बघायला मिळतो. आपल्या त्वचेच्या सौंदर्यासाठी देखील प्राजक्ताचे झाड बहुगुणी आहे. प्राजक्ताचे फूल भगवान शंकरांना, भगवान विष्णूंना, माता पार्वतीला, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे हे फूल. म्हणून रोज किंवा सोमवारी तरी प्राजक्ताची फुलं शिवपिंडीवर अर्पण अवश्य करावी. भगवान श्री विष्णूंना, माता लक्ष्मीला तुमच्याकडं श्रीयंत्र असेल तर अवश्य प्राजक्ताची फुलं शुक्रवार बघून तर अवश्य श्रीयंत्रावर माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्राजक्ताची फुलं अवश्य अर्पण करा.
तुम्ही रोज जरी प्राजक्ताची फुलं तुम्हाला मिळाली तर तुम्ही ती फुलं आपल्या शिवपिंडीवर किंवा तुमच्याकडं श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, भगवान विष्णूंची, बाळकृष्णांची मूर्ती असेल, तुम्ही तिथंसुद्धा प्राजक्ताची फुलं अर्पण करू शकता. ज्यांना कामात यश, समाजात मान सन्मान हवा असेल, पैसा लगेच प्राप्त करून घ्यावा असं वाटत असेल, आपल्याला कामात यश मिळावं म्हणजे तुम्ही कुठल्या कामाची सुरुवात करत आहात, तुम्हाला यश प्राप्त व्हावं, त्यांनी प्राजक्ताच्या फुलांची मागील केशरी दांडी असते ती बारीक चुरून घ्यायची आणि अष्टगंधामध्ये किंवा केशर असेल तुमच्याकडं त्यामध्ये एकत्र करून आपल्या मस्तकी, आपल्या कपाळावर तिलक लावावा. तुम्हाला यश प्राप्ती लवकर मिळेल. तुम्ही काही कामाची सुरुवात करत आहात, मोठं कामाला सुरुवात करत आहात, तर तुम्ही प्राजक्ताच्या फुलाची दांडी घ्या, 2-4 फुलांच्या दांड्या घ्या, त्या बारीक चुरून घ्या आणि त्यात तुम्ही अष्टगंध किंवा केशर मिक्स करून त्याचा गंध आपल्या कपाळी अवश्य लावा. महिलांनी, पुरुष, विद्यार्थी सर्वांनी जरी असा गंध लावला, तुम्ही प्रत्येक परीक्षा असू द्या किंवा कुठलं काम, तुम्ही उत्तीर्ण नक्की होणार. ज्यांच्या लग्न कार्यात अडथळे येतात त्यांनी आपल्या घराच्या अंगणात एक तरी प्राजक्ताचं झाड अवश्य लावावी आणि ती फुलं शिवपिंडीवर अर्पण करायला सुरुवात करा. घरात सर्व शुभ मंगल कार्य अचानक घडून येतील. बघा, खूप लवकर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एखादं प्राजक्ताचं झाड अवश्य आपल्या घरात अंगणात लावा आणि त्याची फुलं शिवपिंडीवर अर्पण करा. घरात जरी शिवपिंडी असेल तिथं जरी अर्पण केली किंवा तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन अर्पण केली तरीही चालेल, पण शिवपिंडीवर फुलं अर्पण करणं खूप महत्त्वाचं ठरतं. तुम्हाला फळ लवकर मिळवून देईल, तुमच्या घरात शुभ कार्य लवकर घडून येईल. ज्या मुला मुलींच्या लग्न कार्यात अडथळे येतात त्यांच्या आई वडिलांनी जरी ही सेवा केली, आपल्या घरात अंगणात एक प्राजक्ताचं झाड लावा आणि 2-4 जरी फुलं आली तरी ती शिवपिंडीवर अर्पण करायला सुरुवात करा. घरात शिवपिंडी असेल तिथं अर्पण करा किंवा महादेवांच्या मंदिरात जाऊन अर्पण करा. मनातली इच्छा बोला की माझ्या मुलीचं, माझ्या मुलाचं योग्य ठिकाणी योग्य मुलाशी, योग्य मुलीशी लग्न जुळून येऊ दे, लग्न होऊ दे, निर्विघ्नपणे लग्न पार पडू दे, अशी कामना म्हणजे इच्छा बोलून ती शिवपिंडीवर फुलं चढवून तर बघा, तुमच्या मनातली सर्व इच्छा लगेच भोलेनाथ महादेव नक्कीच पूर्ण करेल. कारण महादेवांना प्राजक्ताची फुलं खूप मोहक प्रिय आहे.
आता तुमच्या घरात जर तुम्हाला वाटत असेल खूप नैराश्य आहे, प्रसन्न वातावरण वाटत नाही, नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, तर अशा व्यक्तींनी आपल्या घरात अंगणात बाल्कनीत एक का होईना प्राजक्ताचं झाड लावून तर बघा. एका दिवसात नाही फरक पडला तर बोला, तुमच्या घरातली सर्व नकारात्मकता क्षणात मिनिटात दूर होईल आणि घरात सकारात्मकता, पॉझिटिव्ह वातावरण, प्रसन्न पवित्र वातावरण निर्माण करून देईल हे प्राजक्ताचं झाड. म्हणून एक प्राजक्ताचं झाड आपल्या अंगणात नक्की लावायचं आहे. प्राजक्ताच्या झाडाजवळ किंवा झाडाखाली तुम्हाला सतत सलग 11 दिवस श्री सूक्त पठण करा. यामुळे महालक्ष्मी प्रसन्न होते, भगवान विष्णूंची कृपा होते आणि तुम्हाला धनलाभ प्राप्त होईल. ज्यांना पैसा म्हणजे आर्थिक खूप टंचाई आहे, तुमच्या घरात लक्ष्मी येते पण पैसा येतो पण लगेच निघून जातो, असं जर होत असेल, लक्ष्मी टिकत नसेल, पैशांची बरकत राहत नसेल, तुम्हाला पैशांची खूप गरज आहे, तर प्राजक्ताच्या झाडाजवळ किंवा प्राजक्ताच्या झाडाखाली 11 दिवस सलग नित्यनियमाने सकाळी किंवा संध्याकाळी ठरवून घ्या एक वेळ आणि तिथं फक्त बसून किंवा उभं राहून तुम्हाला श्री सूक्त पठण करायचे आहे. महालक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातून आर्थिक टंचाई म्हणजे जे काही पैशांविषयी समस्या आहे त्या संपून जाऊ दे आणि माझ्या घरात अखंड लक्ष्मी वास करू दे, अशी प्रार्थना करून तुम्हाला घरी यायचं आहे. 11 दिवसांच्या आत तुमच्या घरात पैसा येऊ लागेल, धनप्राप्ती होईल. खूप सुंदर अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. आता काहींकडून आपल्याला ऐकायला मिळतं की ही झाडं अंगणात लावू नये, ती झाडं अंगणात लावू नये, अशुभ ठरतात वगैरे वगैरे. त्याचबरोबर मुख्य दारात पपईचं झाड लावू नये, वास्तुशास्त्रानुसार सांगत आहे, नाहीतर मी या गोष्टी मानत नाही, कारण प्रत्येक झाड हे शुभच असतं, प्रत्येक झाड आपल्याला ऊर्जा निर्माण करून देत असतं, म्हणून प्रत्येक झाड हे शुभच असतं. पण वास्तुशास्त्रानुसार आपण काही नियमांचं पालन केलं तर आपल्यासाठी चांगलंच असतं. म्हणून दारात पपईचं झाड लावू नये. तुम्हाला लावायचं असेल आपल्या अंगणात पपईचं झाड तर तुम्ही घराच्या मागील बाजूस तुम्ही अवश्य पपईचं झाड लावा, फक्त मुख्य दारासमोर लावू नये. त्यामुळे संपत्ती संततीला नुकसान होऊ शकतं असं म्हटलं जातं. म्हणून मुख्य दारात पपईचं झाड लावू नका. लावायचं असेल तर मागील अंगणात लावलं तरीही चालेल. घराच्या अंगणात खिडकीत काटेरी झाडं लावू नये. मी तर म्हणेल की काटेरी झाडं घरात लावू नका.
गृहकलेश म्हणजे अशांती, शत्रुभय निर्माण करतात अशी झाडं तुम्हाला लावायची असेल तर गुलाब लावा, कोरफड अवश्य लावा. कोरफड लावल्याने आपल्या घराचं रक्षण होतं. कोरफड घराच्या उत्तरेस लावा. गुलाब आणि कोरफड ही दोन्ही रोपं वाईट शक्तींपासून घराचे, आपल्या लेकराबाळांचे संरक्षण करतात. म्हणून ही गुलाब आणि कोरफड आपल्या घरात, तुमची छोटीशी बाल्कनी असेल, छोटीशी खिडकी असेल, महिलांनो आवर्जून कुंडीमध्ये कोरफड आपल्या घरात असायलाच हवी. लक्ष्मी खेचून आणते आणि घरातली नकारात्मकता, शत्रुदोष, नजरबाधा क्षणात मिटवून टाकते. म्हणून कोरफड आपल्या घरात अवश्य लावा. गुलाबाची आवड असेल गुलाबसुद्धा लावू शकता, पण उत्तर दिशेकडं ही दोन्ही रोपं तुम्हाला लावायची आहे. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडंसुद्धा म्हणतात काही लोक लावू नये, घराच्या अंगणात लावू नये, पण आपण चिक्कूचं वगैरे झाड लावू शकतो. घराच्या मागच्या बाजूला लावली, मुख्य दारात अशी झाडं लावू नका, मागील बाजूस लावली तरीही चालेल. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ लावू नये. असेल तुमच्या घराजवळ तर घराच्या पश्चिमेला ते शुभ ठरतं पिंपळाचं झाड. म्हणून असेल पिंपळाचं झाड तर लगेच तोडून टाकू नका, त्याची पूजा करा रोज. लक्ष्मी नारायण वास करतात झाडामध्ये त्या पिंपळाच्या. घराच्या अंगणात किंवा दारासमोर शेवगा कधीच लावू नये, बाभूळ, बोर, चिंच लावू नये असं वास्तुशास्त्र सांगतं. म्हणून या गोष्टी थोड्याशा पाळल्या आपण तर काही हरकत नाही. बाकीची झाडं मी तुम्हाला सांगितली, ती झाडं अवश्य आपल्या घरात अंगणात अवश्य लावा. यामुळे घरातील प्रगती होते, घराची लेकराबाळांची प्रगती घेऊन येतात ही झाडं.